मुलीच्या शिक्षणासाठी घेतलेल्या कर्जाचे चोवीस हप्ते व्यवस्थित भरले. भाच्याचा अपघात झाल्याने हप्ता भरला नाही. केवळ अठरा हजार रुपयांचा एक हप्ता थकल्याच्या कारणावरून कंपनीच्या मॅनेजरने घरी बाउन्सर पाठवले. या बाउन्सरांनी बेकायदेशीरपणे घरात शिरून दोघांना मारहाण केली. वानवडी पोलिसांनी या दोघा बाउन्सरांना अटक केली. आकाश सापा, ऋषिकेश चंदन शिवे अशी अटक केलेल्यांची नाव आहेत. बजाज फायनान्स कंपनीचा मॅनेजर हर्षद जिमन याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. याबाबत वानवडीतील शांतीनगरमध्ये राहणाऱ्या एका सेहेचाळीस वर्षाच्या नागरिकाने वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार फिर्यादीच्या शांतीनगरमधील घरामध्ये सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे स्वतः बँकेमधून कर्ज काढण्यासाठी मदत करत असतात. त्यांनी शिवाजीनगर येथील बजाज फायनान्समधून मुलीच्या शिक्षणाकरिता सात लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचे कर्ज घेतले. त्यातील त्रेचाळीस हजार रुपये इन्शुरन्सचे कपात केले. प्रोसेसिंग फी वगैरे पैसे कट करून त्यांच्या खात्यात सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये देण्यात आले. त्यांना अठरा हजार सत्तर रुपयांचा हप्ता ठरवण्यात आला होता. त्यांनी चोवीस हप्ते नियमितपणे भरले. त्यांच्या सतरा वर्षाच्या भाच्याचा अपघात झाला. त्याला औषधोपचाराची गरज असल्याने त्यांनी आर्थिक मदत केली होती. त्यामुळे त्यांना दोन मार्चचा हप्ता भरता आला नव्हता. त्यामुळे पंचवीस मार्च पासून त्यांना मोबाईलवर फोन करून शिवीगाळ, धमक्या दिल्या जात होत्या. ते स्वतः सव्वीस मार्च रोजी बजाज फायनान्सच्या वाकडेवाडी कार्यालयात जाऊन हप्ता भरण्यास विलंब झाल्यामागील कारण सांगितले. तेव्हा तेथील रिकव्हरी मॅनेजर जोशी यांनी त्यांना चार ते पाच दिवसात हप्ता भरा असं सांगितलं. असं असताना दुसऱ्या दिवशी सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी ते त्यांचे भाऊ घरात असताना दोघे जण घरी आले होते. त्यांनी आम्ही बजाज फायनान्सकडून आलो असे सांगितले. त्यांच्याकडे I card विचारल्यावर त्यांनी आम्हाला तू कोण विचारणार असे सांगितले. त्यांनी आपले जोशी साहेबांचे बोलणे झाले आहे, तीन चार दिवसात राहिलेला हप्ता भरणार असल्याचं सांगितलं. त्यावर त्यांनी हप्ता भरता येत नसेल तर लोन कशाला काढता असे म्हणून शिवीगाळ केली. फिर्यादी आणि त्यांच्या भावाला हाताने मारहाण केली. तेव्हा त्यांनी घरातून बाहेर व्हा असे म्हणाले. त्यावर आम्ही हप्ता घेतल्याशिवाय जाणार नाही असे म्हणून घरात बसून राहिले. शेवटी त्यांनी पोलीस नियंत्रण कक्षाला फोन केला. पोलीस आले आणि त्यांनी दोघांना पकडलं. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांनी मॅनेजर हर्षद जिमन याच्या सांगण्यावरून घरी आल्याचं सांगितलं. पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल करून दोघा बाउन्सरांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस फौजदार साबळे तपास करतायत.